नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. चला तर आज दोन बहीण mutton बनवत आहे, चला तर पाहू. मस्तपैकी गरम पातेलं झालं आणि तेल टाकलं, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, मसाले सर्व भाजून घेऊया. बाजूलाच खूरमेंढीची पण तयारी सुरू आहे, मुंडी वगैरे बारीक करणं सुरू आहे आणि बाजूलाच आम्ही हे mutton पण बनवतो. Mutton उकळायसाठी आपण याच्यात कांदा लसूण थोडं टाकला होता, मग mutton उकळलंय. चला आता फोडणी देऊया.
पूर्वीपेक्षा बी म्हटलं.
चला तर पातेल्यात आपण तेल ओतलंय.
हा.
हे दोघी मामी जे आहेत, दोघी बहिणी सख्या आहेत, ते सर्व भाजी करत आहे. चला तर आपण पाहूया त्यांनी आता काय टाकलंय. लसण, कांदा, ते दोन्ही कांदा टाकत आहे, त्याच्यानंतर लसूण वगैरे टाकतील आणि मस्तपैकी त्याला तळू देतील. याच्यामध्ये खडा मसाला आणि इतर जे काही मसाले आहेत त्यांनी पूर्ण याच्यामध्ये टाकलेत आणि त्याला आता पातेल्याला पूर्णपणे हलवत आहे. मसाले चांगले शिजण्याकरिता त्यात
गरम पाणी टाकायचं का? असं साधन आहे का?
पूर्णपणे हाटत आहे, जेणेकरून ते पूर्ण मसाले व्यवस्थितपणे भाजले जातील आणि शिजतील. चला तर ते पाहूया.
काय मामा?
बाजूलाच मस्तपैकी भात पण टाकलाय.
त्याला ते फिरून द्या, मी पाणी टाकते.
त्याला फिरवा.
लागलं आहे ते. थोडंसं बुडेल लागल होतं नाही, ते पचकडी लागल.
ही झाली रेडी. चला आता फायनल कशी टेस्ट झाली चेक.
करूया.
जास्ती थोडं मत शिजाडो काय?
रशात काही कमी आहे का ते? एक नंबर, अप्रतिम. रशामध्ये काही टाकायची जरूरत नाही. एक नंबर झाला आहे.
चला तर भाजी टेस्ट घेऊया.
भाजी वगैरे एक नंबर झाली. चला जेवूया. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.